युतीचे उमेदवार आमचे मित्र, आमचे बंधू राजू पारवे, सर्वानुमते त्यांना लोकसभेची निव उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आम्ही सर्व जे लोक आहोत, सर्व पक्षाचे आमचे पदाधिकारी जे आहेत, आम्ही सर्वजण एकजुटीनं कामाला लागलेलो आहोत आणि याचा जो निकाल आहे येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला नक्कीच मिळेल.
पारवेंच्या राजू पारवे
काही असे इकडे या तुम्ही इकडे पाहिजे.
राजू पारवेंच्या मागे शिवसैनिक दिसले नाहीत.
शिवसैनिक दिसत, शिवसैनिक असं शोबाजी करत नाही. शिवसैनिक सरळ आतमध्ये घुसतो आणि आम्ही पूर्ण आतपर्यंत घुसलेलो आहोत. येणाऱ्या याच्यामध्ये तुम्हाला दिसेलच.
आयात केलेला उमेदवार आहे म्हणून शिवसैनिक नाराज आहे.
आयात हा प्रकार सर्वीकडे सुरू आहे. आयात निर्णय निर्यात हे जे आधीपासून सुरूच आहे, त्याच्यामुळे तो काही खूप विषय मोठा नाही आहे. जो प उमेदवार ज्या पक्षाला सोयीचा वाटतो आणि जे उमेदवाराला वाटते की आपल्याला इथं हे आपल्यासाठी चांगलं राहील, भविष्यामध्ये चांगलं राहील, तिथं प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार आपण नियोजन करते.
माजी खासदार तुंबाडे साहेब यांचं नाराज नाराजी नाट्य अजूनही सुरू आहे. माजी खासदार तुंबाडे साहेब यांचं नाराजी नाट्य अजूनही सुरू आहे प्रचाराला भेट.
नाही नाही मला नाही वाटत. खासदार साहेबांचं मन मोठं आहे. त्यांनीच मन मोठं करून राजू पारवेंना तिकीट दिली आहे. त्यांनीच राजू पारवेंसाठी शिफारस केली आहे. कसं आहे, प्रत्येक वेळेस प्रत्येकाच्या इच्छा राजकारणामध्ये पुरे होतील असं नाही आहे. काही लोकांनी, खासदार साहेब अतिशय चांगले आणि मनमिळाऊ आहेत, त्यांनी कधी मला वाटत नाही की त्यांनी कोणाचं मन दुखवलं असेल, पण ह्या प्रकरणामुळे त्यांचं मन दुखलं आहे. त्यांच्यासोबत आम्ही त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत.
जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला हेच आवाहन करू की मतभेद विसरून येणाऱ्या एकोणीस तारखेला राजू पारवेला आणि शिवसेनाला भरघोस मताने निवडून द्या, एवढंच आम्ही.
तुमचं नाव, तुमचं पद?
मी मिलिंद देशमुख, शिवसेना जिल्हा संघटक, नागपूर ग्रामीण.
एक ग्रुप.
ताईचा घ्यायचा का?
नाही, ताईंचा घ्या ना.
हे.